काँग्रेस अंतर्गत सांगली विधानसभेच्या उमेदवारीवरून उघड दावेदारी आणि वादाचे प्रसंग उद्भवल्यानंतर पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी बुधवारी रात्री शहरातील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसमवेत बैठक घेतली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांनी उमेदवारीसाठी दावेदारी स्पष्ट केली. भारतीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या एका सभागृहात ही बैठक रात्री पार पडली. या बैठकीस कदम यांच्यासह खासदार विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील, माजी महापौर किशोर जामदार, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संजय मेंढे, मदनभाऊ युवा मंचचे आनंदा लेंगरे, शीतल लोंढे, कय्यूम पटवेगार, प्रशांत पाटील, वर्षा निंबाळकर यांच्यासह काँग्रेसचे सर्व माजी नगरसेवक उपस्थित होते. सांगली विधानसभा मतदारसंघाबाबत कदम यांनी ही बैठक बोलावली होती. कदम म्हणाले की जिल्ह्यात काँग्रेसची ताकद वाढली आहे. समन्वयाने काम केल्यास विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात पक्षाला मोठे यश मिळू शकते. सांगली विधानसभा मतदारसंघातही पक्षाची ताकद सर्वात जास्त आहे. त्यामुळे या ठिकाणी एक संघपणे सर्वांनी काम करावे. लोकशाही मार्गाने मते मांडण्याचा अधिकार सर्वांना आहे. त्या अधिकारावर गदा येणार नाही. मात्र निवडणुकात पक्षाच्या आदेशाचे पालन सर्वांनी करायलाच हवे. जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांनी कदम यांच्याकडे उमेदवारीचा मुद्दा आग्रहाने मांडला. उमेदवारी कोणत्याही परिस्थितीत जयश्रीताईंना मिळावी, उमेदवारी न मिळाल्यासही लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केल्याचे समजते. सांगली शहरात काँग्रेस अंतर्गत पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्या गटात गेल्या काही दिवसांपासून धुसफूस सुरू आहे. दोन्ही गट वेगवेगळ्या वाटेवरून जात आहेत. बैठकीवेळीही दोन्ही गटांचे समर्थक एकमेकांशी फटकून होते, असे सूत्रांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीवेळी विश्वजित कदम यांनी काँग्रेसची मोट बांधली होती. आता विधानसभेसाठी त्यांनी सर्वांना एकत्र आणून पक्षीय ताकद वाढवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी बुधवारी ही बैठक घेतली.